हेवा दावा, मानपान, लुळा पांगळा, काळ वेळ, नदी नाले, मेवा मिठाई, घरदार, सुख शांती, दिवाबत्ती,
वरण भात, जात धर्म,
शेती भाती, पैसा अडका, बाप लेक,
जवळपास,
कपडा लत्ता, मारपीट, गल्ली बॉल, खडाखोड, भाजीपाला, ठाव ठिकाणा, न नफा तोटा, धागा दोरा, शेजारी पाजारी,
जीवजंतू, सणवार,
गाडगे मडके, गाजा वाजा, जाय पोळ, आसपास, सोने नाणे, गाठ भेट, घनदाट, दंगा मस्ती, धर पकड, दाना पाणी,
गोरगरीब, दागदागिने,
झाडे झुडपे, दादा भोळा,
भोळा बाबरा,
ओ ओंगटी पंक्ती, लाडी गोडी, लूट मार,
साधू संत,
खेडोपाडी, मोक्ष मोक्ष, बाग बगीचा, हाव भाव, कावरा बावरा, गुरे ढोरे, उपास तापास, भूता खेता, श्रीधरा,
दया माया, सरसकट,
देव घेव, भावबंधन, बाजारहाट,
कागदपत्र,
उपास तापास, कडेकोट, बाजारहाट, काळा बिळा, दीन दुबळा, देवाण घेवाण.